आज अ, इंदिरा गार्डन परिसरामध्ये छत्रपती संभाजी महाराज चौक याचं नामकरण झालेलं आहे. या परिसरामध्ये मी महापौर असताना शासनाचा मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत दहा कोटीचा निधी आणलेला होता. तो निधी मिळवण्यासाठी मला अ, आपले धुळे शहराचे पालकमंत्री माननीय गिरीशभाऊ महाजन, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, महाराष्ट्राचे महामंत्री विजयभाऊ चौधरी, धुळे शहराचे लोक लोकप्रिय माजी खासदार अ, सुभाषबाबा भामरे, तसेच अ, ह्या पक्षाचे सर्व जे नेते आहेत त्यांनी मला सहकार्य व मदत केलेली होती. तर त्या त्याच्यामध्ये एक कोटी आज अ, गिरीशभाऊ महाजन पालकमंत्री हे एक भूमिपूजनाला इथे आलेले होते. तर अ, एक कोटीच्या अ, या भागामध्ये अ, चौक सुशोभीकरण याच्यामध्ये या गार्डनची जी भिंत आहे ही अ, किल्ल्याचं स्वरूप म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले जे पद्धतीचे आहे त्या प्र पद्धतीने या भिंत अ, तशा पद्धतीने भिंत होणार आहे. तसेच या भागामध्ये फाउंटन, तसेच अ, या भागामध्ये अनेक अ, शाळा परिसर, महाविद्यालय, अनेक हॉस्पिटल आहेत. तर त्यामुळे अ, पालकांची व विद्यार्थ्यांची कायम रहदारी असते. परंतु या भागामध्ये पोलीस चौकी नव्हती. अनेक वेळा विद्यार्थ्यांची, महिलांची छेडखानीचे प्रकार, महिलांची मंगळसूत्र जे सौभाग्याचं आपण लेणं म्हणतो ते चोरून नेण्याचे प्रकार अनेक वेळा झालेले आहेत. म्हणून या भागामध्ये पोलीस चौकीचं कामासाठी चाळीस लाखाचा निधी, तसेच चौदा ऑब्लिक एक इथे बाजूलाच ओपन प्लेस आहे, तिथे ज्येष्ठ नागरिकांसाठी सभामंडप व विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका असं पंचावन्न ला लाखाचा निधी आणि या चौक सुशोभीकरणासाठी एक कोटीचा अशा प्रकारे तीन कामांचं आज धुळे शहराचे माननीय पालकमंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी आमच्या भारतीय जनता पार्टीचे महामंत्री विजयभाऊ चौधरी, तसेच धुळे शहराचे आजी माजी जिल्हा अध्यक्ष सुभाषबाबा भामरे, रा राजवर्धन माजी आमदार राजवर्धन कदम मांडे व आमचे वंदे मातरम ग्रुपचे जे माझ्या परिवारातले सगळे सदस्य आहेत, जे सदैव माझ्या पाठीशी कायम असतात, ते सगळे आमचे आज सुमित भाऊ जे अध्यक्ष झालेले आहेत वंदे मातरम ग्रुपचे, भरत भाऊ जाधव, आमचे दहीचे दादा बाळूभाऊ, तसेच संदीप भाऊ बच्छाव, श्यामकांत भाऊ, कृपेश भाऊ नांद्रे, हे सगळे सुनील भाऊ आमचेवाले, ते कुठल्याही पक्षात असले तर कायम आमच्या सोबत असतात. तर वंदे मातरम ग्रुपचे सगळे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी व सर्व सदस्य आणि या प्रभागातील सर्व नागरिक आणि आमच्या आयुक्त मॅडम, माजी महापौर जयश्रीताई आयराव, माजी महापौर चंदूबापू सोनार, आमचे ज्यांनी मला कायम सहकार्य असतं ते कैलास शिंदेराव साहेब, हे सगळे मोठ्या संख्येने सगळेजण कार्यक्रमाला उपस्थित होते. तर सगळ्यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते, एवढं बोलते. आणि आज स्वातंत्र्य दिनाच्या धुळे शहरातील सर्व तमाम जनतेला मी सत्याहत्तर वा वर्धापन दिवस स्वातंत्र्य दिनाचा आणि अठ्याहत्तर जो अठ्याहत्तर वा स्वातंत्र्य दिवस आहे त्याचा मी धुळे शहरातील तमाम जनतेला खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. आणि ज्यांनी या देशासाठी आपल्या प्राणाची बलिदान दिलेलं आहे, त्याग केलेला आहे, त्यांचा मी आज स्मरण करून त्यांच्या प त्यांच्या प्रती अभिवादन करते आणि माझे एवढे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.